आणि भुसे सर, आपण सर्व श्रोते. कवितेचं नाव आहे त्रिकाल वेद. माकडे, शेपूट, मानवी बुद्धी, लाकूड, दगड, शोध, विचार, कृषी, सभ्यता, स्त्री, अन्न, प्रगती, भौतिकवाद असेच भारतीय संविधान राहील शतकानुशतके. चंद्र, सूर्य, तारे, आकाश, आकाशगंगा, आप, तेज, वायू असेच भारतीय संविधान राहील शतकानुशतके. त्रिपिटके, विनयपिटके, धम्मपिटके, लोकायत, चार्वाक, बसवेश्वर, तुकोबा, ज्ञानेश्वर, ज्ञान तंत्रज्ञान, कायदा असेच भारतीय संविधान राहील शतकानुशतके. माणूस, हक्क, युद्ध, विरोध, अलिप्ततावाद, सत्ता, जमीन, स्त्री, अणुबॉम्ब असे भारतीय संविधान राहील शतकानुशतके. संविधान सभा, संविधान निर्मिती, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस, सार्वभौम समाजवाद, धर्मनिरपेक्ष गणराज्य उपासना, श्रद्धा, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय असेच भारतीय संविधान राहील शतकानुशतके. राजकीय प्रशासकीय संस्कृती राहील शतकानुशतके. सामाजिक राजकीय प्रशासकीय संस्कृती, आर्थिक लोकशाहीसाठीच आर्थिक लोकशाहीसाठीच भारतीय संविधान राहील शतकानुशतके. संसदीय लोकशाही, संसदीय लोकशाही, राज्य समाजवाद थोडी जड आहे परंतु वास्तवाशी निगडीत आहे. आर्थिक लोकशाहीसाठीच भारतीय संविधान राहील शतकानुशतके. संसदीय लोकशाही, राज्य समाजवाद, लोककल्याणकारी राज्य, भ्रष्टाचार, नैतिकता, निवडणूक, सत्ता, न्यायव्यवस्था, निवाडा, केशवानंद भारती केस एकोणीसशे त्र्याहत्तर, बेसिक स्ट्रक्चर, आणीबाणी एकोणीसशे पंच्याहत्तर, राष्ट्रपती राजवट यासाठीच भारतीय संविधान राहील शतकानुशतके. शेवटच्या चार ओळी. Nano technology, advance technology, artificial intelligence, I eleven, five G, sun energy, constitutional science यासाठीच भारतीय संविधान राहील शतकानुशतके. आणि शेवट, या देशात काय चालू आहे तर शिक्षण, आरोग्य, रोजगार, अन्न, वस्त्र, निवारा, व्यक्तिमत्व विकास, सकारात्मक विचार, शाश्वत ध्येय गाठण्यासाठी भारतीय संविधान राहील शतकानुशतके, शतकानुशतके.